या महिलांना लाडक्या बहिणीचे 2100 रुपये मिळणार नाहीत. शपथ घेतल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांची मोठी घोषणा केलेली आहे. या महिला अपात्र असणार आहे ज्यांना 2100 रुपये मिळणार नाही. निकषाच्या बाहेर असणाऱ्या कोणतीही महिला असू द्या, त्या महिलांना इथून पुढं 2100 रुपये मिळणार नाही. ते सविस्तर देवेंद्र फडणवीस काय म्हटले तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका.
पहिल्यांदा तर ही योजना आम्ही सुरूच करणार आहोत, सुरूच ठेवणार आहोत आणि 2100 देखील आम्ही देणार आहोत. आता बजेटच्या वेळी त्याचा आम्ही विचार करू आणि शेवटी आपले सगळे आर्थिक सोर्सेस जे आहेत हे सोर्सेस योग्य प्रकारे चॅनलाइज झाल्यानंतरच आपल्याला ते करता येतं. त्याच्यामुळे ते करण्याचा निर्णय पक्का आहे. जी आश्वासनं दिली ती आश्वासनं पूर्ण करू. त्याकरता ज्या व्यवस्था करायच्या त्या व्यवस्था आम्ही आधी करू. स्क्रुटिनीचा जिथपर्यंत सवाल आहे तिथपर्यंत एवढंच आहे की निकषाच्या बाहेर जर कोणी घेतलं असेल, निकषातला जो असेल त्याला कोणालाही त्यातनं कमी करायचं नाहीये.
त्यामुळे अनेक लाडक्या बहिणी यावेळेस अपात्र होणार आहेत. पैसे त्यांना 2100 रुपये मिळणार नाहीत. स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा सांगितले, निकषाच्या बाहेर असणाऱ्या महिलांना पैसे नाही.